शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या डाळिंब शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे डाळिंब लागवड करताना योग्य अंतर किती असायला पाहिजे. कारण आपण जर आपल्या बागेमध्ये योग्य अंतर ठेवलं तर आपल्याला बागेमधून अपेक्षित असे उत्पादन मिळणार आहे आणि आपली बाग ही दीर्घकाळ टिकणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की सध्या महाराष्ट्रामध्ये डाळिंबाची लागवड खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. डाळिंब हे कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांना जास्त नफा मिळवून देणारे एक पीक आहे. परंतु त्यासाठी अगदी लागवडीपासूनच आपले नियोजन योग्य असणं फार महत्त्वाचे आहे. नवीन लागवड करताना शेतकऱ्यांच्या मनामध्ये पहिला प्रश्न असतो तो म्हणजे की डाळिंब लागवडीमध्ये अंतर किती ठेवायला पाहिजे. तर आता बघूया, डाळिंब लागवडीमधील अंतर जर आपण कमी केलं तर आपली झाडांची संख्या वाढते आणि झाडांची संख्या वाढली की आपलं उत्पादन वाढेल असं आपल्याला वाटतं. पण खरंच असं होतं का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. तर जास्त झाडे म्हणजे जास्त उत्पादन का? तर नक्कीच नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वप्रथम बघूया की कृषी विद्यापीठाने शिफारस केलेले अंतर काय आहे. तर कृषी विद्यापीठाने अनेक प्रयोग करून सर्व फायदा तोटा यांचा विचार करून डाळिंब लागवडीसाठी योग्य अंतर निश्चित केलेलं आहे. तर त्यांच्या मते साडे चौदा बाय दहा फूट हे योग्य अंतर आहे. पण प्रत्यक्षात शेतकरी मात्र विविध अंतरावरती लागवड करताना दिसतात. जसं की साडे चौदा बाय दहा असेल, तेरा बाय नऊ असेल, बारा बाय आठ असेल, बारा बाय सात असेल आणि नऊ बाय चार असेल. तर शेतकरी मित्रांनो, याचं कारण काय असेल? आपण जर कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या अंतरानुसार लागवड केली तर आपले एका एकरमध्ये फक्त तीनशे झाडे बसतात आणि मग साहजिकच आहे, एकरी झाडांची संख्या कमी म्हणजे उत्पादनातही कमी. मग अशा वेळेस शेतकरी हे हाय डेन्सिटी पद्धतीने लागवड करतात. तर मग बघू यामध्ये फायदे आणि तोटे काय आहेत ते. तर शेतकरी मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये अनेक शेतकरी हे हाय डेन्सिटी पद्धतीने लागवड करत आहे. म्हणजे जवळपास नऊ बाय चार या अंतरावरती, म्हणजे एक एकरामध्ये जवळपास बाराशे झाडे बसतात. पहिल्या बहारामध्ये झाडे लहान असल्यामुळे आपल्याला सर्व काही व्यवस्थित दिसतं, पण पुढील बहारापासून या हाय डेन्सिटी प्लॉटमध्ये अनेक समस्या सुरू होतात.
जसं की झाडांची दाटी वाढल्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये हवा खेळती राहत नाही, ऊन हे सर्व फांद्यापर्यंत पोहोचत नाही, प्रकाश संश्लेषण क्रिया कमी असल्यामुळे आपल्या बागेला फुलकळी व्यवस्थित येत नाही, तेल्या असेल, मिलीबग असेल, डाग असेल, बुरशी असेल, पिन होल बोरर असेल यांसारखे अनेक रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. आपली फवारण्याची संख्या वाढते आणि उत्पादन खर्चही वाढतो, फळांचा दर्जा कमी होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण हा जो डाळिंबाचा प्लॉट आपण बघत आहोत तर त्याची लागवड फक्त एक वर्षापूर्वी झालेली आहे आणि आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये मर रोगाने झाडे गेलेली आहेत. आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पहिल्या आणि दुसऱ्या वर्षी हाय डेन्सिटी लागवडीचे अनेक प्लॉट बघितले असतील, परंतु सहा आणि सात वर्षानंतरचा प्लॉट आपण बघितलेला नसेल, कारण यामध्ये एक दोन वर्षानंतर मोठ्या प्रमाणामध्ये मररोग येतो. पहिल्या बहारामध्ये आपल्याला थोडंफार उत्पादन मिळतं, कारण लहा झाडे ही लहान असतात आणि बागेमध्ये हवा खेळती राहते, सर्व झाडांना सूर्यप्रकाश हा व्यवस्थित मिळतो. परंतु काय होतं, नंतरच्या काळामध्ये बहार यशस्वी होत नाही आणि परिणामी आपली बाग ही तोट्यात जाते. म्हणून शेतकरी मित्रांनो, हाय डेन्सिटी ही दीर्घकालीन उपाययोजना नक्कीच नाही. आता आपण बघूया की डाळिंब लागवडीसाठी योग्य अंतर आपण किती ठेवायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लागवड केली जाते ती म्हणजे बारा बाय आठ या अंतरावरती. परंतु अलीकडच्या काळामध्ये अनेक अनुभवी शेतकरी असेल, कृषी तज्ज्ञ असेल यांचा अनुभव सांगतो की आपण बारा बाय सात फूट ही अंतर सर्वात योग्य आहे. तर या अंतरामुळे काय होणार आहे, तर तुमची एकरी झाडांची संख्या पण वाढणार आहे आणि हाय डेन्सिटी प्लॉटमध्ये ज्या तुम्हाला समस्या येतात तर त्या यामध्ये या प्लॉटमध्ये अजिबात येणार नाही. तर या बारा बाय सात या अंतराने तुम्ही जर लागवड केली तर तुम्हाला एकरी जवळपास पाचशे अठरा एवढी झाडे बसतात. त्याच्यानंतर प्रत्येक झाडाला हवा आणि सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळतो. तसेच छाटणी करायला, फवारणीसाठी आणि व्यवस्थापनासाठी जागा उपलब्ध राहते. झाडं ही मजबूत, निरोगी वाढतात आणि दीर्घकाळ टिकतात. तर आपण हा प्लॉट बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा जो प्लॉट बघत आहात तर या बागेची लागवड आपण सात वर्षापूर्वी बारा बाय सात या अंतरावरती केलेली आहे. म्हणजे दोन ओळीमधील अंतर बारा फुटाचं आहे आणि दोन झाडामधील अंतर हे सात फूट आहे. तर अलीकडेच या बागेची छाटणी झालेली आहे.
आणि आपण बघू शकतो की प्रत्येक झाडाला भरपूर हवा आणि सूर्यप्रकाश मिळत आहे. फळांची गुणवत्ता असेल, निरोगी झाडे असेल, अशा सर्वच बाबतीमध्ये ही बाग सरस ठरत आहे. हाय डेन्सिटी प्लॉटच्या तुलनेमध्ये ही बाग कमी खर्चिक, टिकाऊ आणि उत्पादनामध्ये स्थिर आहे. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब लागवड करताना झाडाची संख्या वाढवण्यापेक्षा झाडाचा दर्जा आणि बागेचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, योग्य अंतर म्हणजे बारा बाय सात फूट ही शास्त्रीय आणि व्यावहारिकदृष्ट्या योग्य अशी लागवड आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या डाळिंब शेती तंत्रज्ञान या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डाळिंब लागवडीसाठी योग्य दिशा कोणती असावी.